तर मंडळी, आज आमच्या गावातली जत्रा असल्यामुळे सर्व रेडी होऊन मंदिरात आले. पहिला तर गावदेवीचं दर्शन करून घेतलं. जत्रेमध्ये वेगवेगळे स्टाईलचे हेअर्स आले होते. मग अथर्वाने सुंदरी बनण्याचा चान्स काही सोडला नाही. त्यानंतर घरी जाऊन आम्ही सर्व निघाले बोटीत फिरण्यासाठी जायला. बोटीत या दोघांची तर हवा टाईट झाली होती. बोटीत फिरून तर सर्वांनी खूप एन्जॉय केलं. रात्री आम्ही निघाले जत्रेत जायला. रेडी होऊन जत्रेत पोचले. जत्रेत गेल्या गेल्या सुरुवात केली ती म्हणजे शॉपिंग करायला. जत्रेचा आज दुसरा दिवस होता. आम्ही पहिला तर आकाशपाळण्यात बसण्यासाठी गेले. आमच्यासोबत आमची ताई आणि भाऊजीसुद्धा होते. जसं आकाशपाळणा चालू झाला तशी चिनूची हवा टाईट झाली होती. नंतर आम्ही दुसरी राईडची मज्जा घ्यायला गेले. मी आणि ही तर यामध्ये पहिल्यांदाच बसणार होते. या राईडमध्ये तर आम्ही सर्व शेजार गँग बसले होते, त्यामुळे आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलं. नंतर आम्हाला भाऊजी भेटले तर भाऊजीने आम्हाला मिठाई घेऊन दिली. वहिनी आणि भाऊ तर दोघेही जत्रेत मॅचिंग झाले होते. त्यानंतर चायनीज घेतला आणि बीचवर बसून सर्वांनी खाल्लं. मग सर्व घरी जायला निघाले. असा होता आजचा दिवस.